श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, पहिला गुरुवारही आपला झालेला आहे. मी मार्गशीर्ष महिन्यामधल्या गुरुवाराची पूजा कशी करायची, मांडणी कशी करायची ते तुम्हाला सांगितलंच आहे. त्याचप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये वैभव माता लक्ष्मीचं व्रतही करू शकतो, त्याचाही मी व्हिडिओ ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आज आपण आणखीन कोणत्या वेगवेगळ्या सेवा करू शकतो की ज्यामुळे आपण माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची कृपा प्राप्त करू शकतो. तर मार्गशीर्ष महिना हा विशेष करून माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची सेवा करण्याचा एक पवित्र महिना आहे. तर या महिन्यामध्ये आपण मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आहे. तुम्ही नॉनव्हेज खाणारे असाल तर पूर्णपणे या महिन्यामध्ये आपण मांसाहार करायचा नाहीये, कारण हा एक महिना विशेष, ज्याप्रमाणे आपण श्रावण महिना हा शंकर महादेवांना समर्पित करतो, तर मार्गशीर्ष हा महिना संपूर्णपणे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांना समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण मांसाहार करायचा नाहीये आणि शक्यतो आपण गुरुवारचे लक्ष्मी व्रत करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण शुक्रवारी वैभव लक्ष्मी व्रत करायचं आहे. जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही करू शकता. दोन्हीही व्रत अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची मी ह्याची माहिती दिलेली आहे. तर या महिन्यामध्ये आपण आणखीन काय प्रभावी सेवा करू शकतो की ज्याने आपल्या घरामध्ये भरभराट होईल, समृद्धी आपल्या घरामध्ये येईल आणि आपल्या घरामध्ये खूप सुख शांती मिळेल. तर आपण पहिली एक सेवा करू शकतो म्हणजे आपल्या घरावर दारावरती मुख्य दरवाजावरती हळदीचं लेपन करायचंय. तर हे हळदीचं लेपन आपण पूर्ण महिना करू शकतो किंवा गुरुवारी करू शकतो किंवा मंगळवार शुक्रवारी करू शकतो. आता आपण निश्चितच स्वामी भक्त आहोत तर गुरुवारी आपण हे करतोच, पण मार्गशीर्ष महिन्यात आपण हे पूर्ण महिनाभर केलं तरी चालेल. आणि जर आपल्याला पूर्ण उमऱ्याला लेपन करणं शक्य नसेल तर हळदीने आपण जे आपल्या दरवाजावर लावलेली पावलं असतात किंवा आपण रांगोळीने पावलं करतो तर तिथे 4 बोटं ओढायची आहेत, म्हणजे डावीकडे 4 बोटं ओढायची आहेत आणि त्याच्यामध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि उजवीकडे 4 बोटं हळदीची आपण रेषा ओढायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. आणि दुसरी सेवा म्हणजे आपण आता हे हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्याचे पूजन अवश्य करायचं आहे. त्याच्यामुळे आपली माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तिसरं म्हणजे आपण आपल्या घरामध्ये हळदीचं पाणी घ्यायचं आहे एखाद्या तांब्यामध्ये किंवा छोट्या भांड्यामध्ये आणि आंब्याच्या पानाने ते पान घ्यायचंय, ते त्याच्यामध्ये बुडवायचंय आणि ते पूर्ण संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. तर याच्यानेही आपल्या घरामध्ये जे कटकटी नैराश्य ते सर्व दूर होतात आणि एकदम प्रसन्न वाटतं. तर तुम्ही या गोष्टीचा निश्चितच अनुभव घेऊ शकता. चौथं म्हणजे आपण आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा मग आपल्याकडे आपली महालक्ष्मीचा फोटो असेल किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा कुलस्वामिनीचा आपल्या घरामध्ये काही फोटो, मूर्ती किंवा टाक असेल तर त्याच्यावर आपण निश्चितच कुंकुमार्चन करायचं आहे. आपण हे कधीही करू शकतो. आपण हे मंगळवारी, शुक्रवारी करायचं आहे किंवा आपण जर गुरुवारचा उपवास करत असू लक्ष्मी मातेचा, त्या दिवशी आपण सायंकाळी जरी कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम आहे. त्याचे परिणाम तुम्हाला निश्चितच दिसतील, कारण हा महिना लक्ष्मी मातेला समर्पित असल्यामुळे आणि लक्ष्मी माता या महिन्यामध्ये केलेल्या सेवेवर भरपूर प्रसन्न होते, त्यामुळे आपण हे निश्चितच करू शकतो. आणि विष्णू भगवानांची पण आपण विशेष सेवा करू शकतो. कासव रूपात जर आपल्या घरामध्ये कासव असेल तर त्याच्यावरही आपण वेगवेगळे मंत्र म्हणू शकतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या माळेचाही आपण किंवा या मंत्राचाही 108 वेळा जप करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरावरती लक्ष्मी माता आणि विष्णू भगवानांची विशेष कृपा होते. त्याचप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण दिवाळीच्या वेळेस तर वेगवेगळ्या लक्ष्मीप्रिय वस्तू खरेदी करतो, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जो झाडू असतो वापरासाठी घेतो तर तो शक्यतो गुरुवारी घ्यायचा आहे आणि त्याची आपण जी मांडणी करतो त्याच्याबरोबर पूजा करायची आहे आणि आपण हा आपल्या रोजच्या आपल्या दैनंदिन कामामध्ये वापरू शकतो. तर ही एक आपली झाडू म्हणजे एक लक्ष्मीच असते, तिचीही आपण खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे लक्ष्मीप्रिय वस्तू म्हणजे आपल्याकडे आता श्रीयंत्र आपण खरेदी केलेलं नाहीये तर ते आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये खरेदी करू शकतो. त्यानंतर मातेच्या ज्या प्रिय पिवळ्या कवड्या असतात त्या घेऊ शकतो, गोमती चक्र घेऊ शकतो, गजलक्ष्मी आपण परचेस करू शकतो. त्याच्यानंतर आपण जे कमळगट्ट्याची माळ असते जी लक्ष्मी मातेला प्रिय असते ती आपण खरेदी करू शकतो. त्याच्यानंतर आपण लक्ष्मीप्रिय अशा भरपूर गोष्टी खरेदी करू शकतो की ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नेहमी वास करेल. अशा प्रकारे लक्ष्मीप्रिय गोष्टी आपण परचेस करू शकतो किंवा त्या दिवशी गुरुवारी किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण ह्या घेऊन यायच्यात, त्या सिद्ध करायच्या आहेत आणि त्या पूजेमध्ये मांडणी करायची आहे आणि त्या आपण आपल्या देवघरामध्ये स्थापना करून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे जर आपण मंगल कलशाची कधी स्थापना केलेली नसेल तर आपण गुरुवारच्या दिवशी मंगल कलशाची किंवा मंगळवार आणि शुक्रवार हा देवीचा वार तर आहेच, पण मग आपण गुरुवारीही मंगल कलशाची स्थापना करू शकतो. म्हणजे जो कलश आपण देवीच्या पूजेसाठी मांडतो तोच आपण मंगल कलश म्हणून आपल्या देवघरामध्ये स्थापना करू शकतो आणि तिथेच आपण आपली गुरुवारची पूजा मांडू शकतो. तर मंगल कलश स्थापन करू शकतो किंवा आपण पूजेचा कलश वेगळा आणि मंगल कलश आपल्या कुलदेवीचा कलश म्हणूनही मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्थापना करू शकतो आणि त्याची यथासांग पूजा करायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे आपण काही छोट्या सेवा केल्या तर निश्चितच लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान आपल्यावरती प्रसन्न होतील आणि याचे परिणाम तुम्हाला निश्चितच दिसतील. तर तुम्ही अशा सेवा करून पहा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.